मंडळींनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंतच बघितलात आणि पुढचा व्हिडिओ बघितलात नाही तर तुम्ही व्हिडिओमध्ये भरपूर काय मिस करताय. गुहागरमधल्या अडूर गावची एक अनोखी प्रथा, होळीच्या होमाच्या आगीतून धावणारा संकासुर पाहायचा आहे तर आपल्याला अडूर गावात जावं लागेल, गुहागरला पोचावं लागेल. चला तुम्हाला पण घेऊन जातो होमाच्या आगीतून धावणारा संकासुर. चला मंडळी, फायनली आपण गुहागरमध्ये अडूरला पोचलो आहोत आणि अडूरची श्री ग्रामदेवता आई सुंकाई देवी हिचं दर्शन घेतलं आहे. आणि इथूनच आता आपण श्रीदेव पड्याल यांचं मंदिर आहे, तिथून खरं तर या खेळाला सुरुवात होते. पड्यालवाडीमधल्या होळीवर हा खेळ झाल्याच्या नंतर इथे भाटी म्हणून एक जागा आहे, तिथे देखील होळी असते, तर त्या ठिकाणी हे खेळ येतात. सो थोड्याच वेळात आपण हा खेळ पाहणार आहोत. पहिलं तर मस्तपैकी छान असं श्री आई सुंकाई देवीचं दर्शन झालं आहे आणि इथूनच आपण आता मार्गस्थ होतोय श्रीदेव पड्याल यांच्या मंदिराकडे.
हाय दिली धार कर्याने गावच्या आईच्या त्या कुणा पटवतो कृष्ण देवराय, जन्माच्या त्या कुणा पटवतो कृष्ण.
दिसलो का रे? फटाके फुटले बघितलं आता, फटाके फुटले ते कुठे आहे आता? बघ, मी संकासुराच्या मागेच आहे जस्ट. दिसलो?
तर मंडळी, आत्ताच खेळे पडलवाडीतून थोडेसे एका मानाच्या घरी थांबलेत आणि त्या ठिकाणी थोडासा पाहुणचार होतो सगळ्याच खेळ्यांचा, चहा पाणी वगैरे दिलं जातं आणि त्यानंतर मग भाटीवरती हे खेळे प्रस्थान करतात. सो आता थोडासा विश्रांती आहे आणि भाटीवर गेल्याच्या नंतर देखील तिथे एक मानाचं घर आहे पालशेतकर, तर त्यांच्या इथे देखील खेळे थांबतात.
याला भोवणीचे खेळ म्हणतात आणि या प्रथेचा उगम मूळ कुठे झाला हे आम्हाला पण माहीत नाही आहे, पण आमच्या आधीची पिढी आहे खरं तर त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे की आमच्याकडे ते सुपूर्द करतायत. या परंपरेचा उगम कुठे झाला माहिती नाही, पण पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली आहे, ती आम्ही जपतोय आणि हा वारसा पुढे असाच जपत राहू ही सुंकाईच्या चरणी प्रार्थना आहे आणि पुढची पिढी जपत राहील, आम्ही जपतोय, पुढे देण्याचं कामही आम्हीच करू.
ही परंपरा साधारण किती वर्षापासून सुरू आहे? कारण की मागच्या वर्षी आलेलो तेव्हा तुमच्यासोबत जे काका होते ते बोललेले की त्यांनी 20 वर्ष पाळली, त्याच्यानंतर आता तुम्ही पाळताय.
हां हां आता ही माझ्यामध्ये एक वयस्कर मंडळी आहेत, प्रौढ मंडळी आहेत, त्यांना पण विचारलं तर तेही म्हणतात की आमच्या पणजाच्या पण आधी चालू आहे.
हं. हां.
त्यामुळे विचार करा की ती किती परंपरा आधीपासून चालू असेल. तर मला वाटतं ही शिवकाळाच्या पण आधीची परंपरा आहे आणि
आणि ही वेशभूषा जेव्हा तुम्ही परिधान करता त्यावेळी तुमच्या अंगामध्ये काय संचारतं किंवा तुमच्या मनातली भावना काय असते?
खरं तर ऊर्जा म्हणावी लागेल एक प्रकारे दैवी, कारण की सामान्य माणूस आपण आगीतून धावणं किंवा एवढे हार, हे 10 किलोचे घुंगरू किंवा पडतील तितके हार, टोपरं, श्वास घेता येत नाही, नाक असं असतं, कान बंद असतात, 1 किलोचं वरती चिंध्या असतात, एवढं सगळं परिधान करून धावणं हे सामान्य माणूस करू शकत नाही. त्यासाठी काहीतरी दैवी ऊर्जाच लागते. तर मला वाटतं ही सुंकाईची दैवी ऊर्जा आहे या वेशामध्ये.
हां, आपल्यासोबत गेली 20 वर्ष ज्यांनी संकासूर खरं तर सादर केला ते याच मंडळातले ग्रामस्थ आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
प्रकाश लक्ष्मण गोरकर.
बरं, ह्या वर्षी काय झालं म्हणजे नक्की?
ह्या वर्षी कशी आता माझी नवीन पिढी आता तयार झाली.
बरोबर,
आता काय 20 वर्ष मी केलं.
20 वर्ष.
हां.
20 वर्षाचा काय अनुभव होता?
आणि मग म्हणजे देवाचा ड्रेस घालला, देवाचा ड्रेस घातला तरी असं वाटायचं की मी नाहीच.
बरोबर, ती ऊर्जा असायची.
हां.
बरं, मला एवढंच विचारायचं आहे, आता तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय का
नाही, तसं काय वाटत नाही.
की ह्या वर्षी बाबा कुठेतरी
नाही, पण असं वाटलं की आता माझं पण वय झालेलं आहे.
पुढच्या पिढीकडे हे सोपवणं गरजेचं आहे?
हां, आता काय पुढची पिढी आहे, त्याने मी आता 20 वर्ष चालवला, त्याने 10 वर्ष तरीच पुढे चालवावा, त्याच्या पुढची पिढी चालली तर ते आणखी 10 वर्ष चालवते, म्हणजे अशी पुढची पिढी
म्हणजे हा खेळ अविरतपणे टिकला पाहिजे, सुरू राहिला पाहिजे.
टिकला पाहिजे. हां.
पहिल्यांदाच संकासुराचा साज घातलाय?
याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी घातला होता.
बरोबर. आता काय वाटतंय, संकासुराचं जबाबदारी आली पिढी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे?
आता माझ्या भावाने सांगितले ना की अशीच परंपरा पुढे चालत राहावी.
चालत आहे.
त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे चालतो आहे, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळते की कसं काय करायचं.
बरोबर बरोबर
त्यांच्यामुळेच आम्ही शिकतो आहे आता.
बरोबर. ही जबाबदारी फायनली नवीन पिढीकडे आली.
हो तर.
तर मंडळी, आता आपण भाटीवर आलोय आणि भाटीवरती या घरामध्ये खेळांचा मानपान होणार आणि मग इकडे गर्दी पाहू शकता, इथे हा खेळ रंगणार आहे. मंडळी, हा खेळ पाहण्यासाठी आपले काही मित्र आले तिथे, खास गणपतीपुळ्यातून मयूर आलाय, इकडे रुपेश आहे आपला जुना मित्र आणि अजून एक आपला मित्र, मित्र नाव रोहित आहे.
रोहित बारे.
काय सांगशील आजचा खेळ बघून?
खेळ म्हणजे तसं म्हटलंच तर कोकणातल्या ज्या परंपरा आहेत ते कुठेतरी लोप पावत चाललेल्या आहेत. पण स्पेशली गुहागरचा संकासूर किंवा गुहागरचे खेळे हे काहीतरी वेगळं आणि पारंपरिक जी पद्धत आहे ते जपणारे आहेत. आणि इथल्या संकासुरांचं एक वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण जे नृत्य आहे ना ते पाहण्यासाठी खरंच म्हणजे लांब लांबून लोकं येतात. म्हणजे ह्या ज्या प्रथा परंपरा आहेत तर त्या अगदी सुरळीतपणे किंवा निर्विघ्नपणे पार कशा पडतील हे याच्याकडे ह्या इथल्या गावकऱ्यांचं लक्ष असतं. आणि ज्या पारंपरिक पद्धती आहेत, प्रथा आहेत त्या जपल्या गेल्या पाहिजेत. कारण तरुण पिढीला काहीतरी आदर्श मिळावा यातून किंवा काहीतरी चांगल्या गोष्टी मिळावा किंवा आपल्या पारंपरिक जी पद्धत किंवा प्रथा जे काय चालत होत्या ह्या पुढच्या पिढीला त्याचा वारसा मिळावा, याचं एक काटेकोरपणे पालन इथे केलं जातं. आणि त्याची जी देणगी आहे किंवा त्याचा जे आपण वारसा चालवणे म्हणतो तर ह्या लोकांनी ती जपले. आणि आपण देखील असाच प्रयत्न केला पाहिजे की ज्या पारंपरिक पद्धती आहेत, पारंपरिक प्रथा आहेत त्या पूर्णपणे म्हणजे वर्षानुवर्ष अविरतपणे कशा चालू राहतील, अगदी अखंडपणे कशा चालू राहतील याकडे आपण देखील लक्ष देऊया. आणि स्पेशली याचं खरंच मी मनापासून आभार मानतो, कारण ही जी आहे परंपरा ती अगदी अविरतपणे यांनी चालू ठेवले आणि खरंच त्यांचे आभार मानावे तेवढे थोडंच आहे.
तालुक्यातील सर्व पुरुष मंडळ, महिला मंडळ, आपण या भाटीवरती सुंकाई देवस्थान जुनी स्थान यांचे खेळे थोड्याच वेळात आपल्या होमावर त्या ठिकाणी फिरण्यासाठी येणार आहेत. सर्व तरुण मंडळींना विनंती आहे.
चला, फुल टू एनर्जी एक्सपिरियन्स करायला मिळाली इथे, जबरदस्त, भारी. रुपेश, thank you.
एक नंबर.
रुपेशने आपला गोप्रो हँडल केला. बघूया काय फुटेज आले ते. रुपेश, काय वाटलं फायनली?
ओके, नक्कीच बघा. फायनली म्हणजे एवढ्या माझ्या जवळ असून मी पहिल्यांदाच येतोय सध्याचा.
काय बोलतो?
हा, मी फक्त तुमच्या व्हिडिओ बघून इकडच्या शुभमच्या असतील किंवा अजून आपल्या इकडचे युट्यूबर्स आहेत त्यांच्या व्हिडिओ बघून मी ह्यावेळी ठरवलं की जाऊया, काहीतरी नवीन आहेत बघूया, प्रत्यक्षात बघण्यात आणि व्हिडिओमध्ये बघण्यात.
<laughs> अरे बाप, नक्कीच आपण आपल्या गावचा शिमगा बघत असतो दरवेळी एक्सपिरियन्स, पण बाजूच्या गावात काय प्रथा आहे, काय परंपरा आहे ते आपण कधी बघत नाही.
हा, बरोबर बरोबर, तेच.
ते बाहेर निघून बघायला गरजेचं आहे.
खरं तर अडूर गावचा संकासूर हा जगभरात आता प्रसिद्ध होतोय आणि झालाय सुद्धा. आगीतून धावणारा संकासूर म्हणून त्याला नाव पडलंय, हा प्रसिद्धी झालंय.
प्रसिद्धी झाली आहे.
तर नक्कीच इथे आतुरतेने ना गुहागर नव्हे तर रत्नागिरी तसंच मुंबई पुण्यावरून सुद्धा हा हो हो बघण्यासाठी किंवा नवस बोलण्यासाठी वगैरे येत असतात.
मला वाटतं महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक येतात. सो मंडळी तुम्हाला हे सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करायचं आहे तर तुम्हाला अडूरला यावंच लागेल. आगीतून धावणारा संकासूर.
संकासूर.
मंडळी, आताच आपण आगीतून धावणारा संकासूर पहिला. अडूर गावामध्ये ना आल्याच्या नंतर भरपूर मित्र मिळतात, भेटतात आपले. खरं तर युट्यूब फॅमिलीमधून आहे. हे बघा, शुभम आहे, अजून आपला एक मित्र निलेश पडवेकर आहे, रुपेश वीर आहे, अजून एक आपला मित्र भेटलाय दिनेश गुरुराव साहेब आहे, त्यांचा भाचा आहे, राईट. चला अभि, या माणसाला आपण परत एकदा गुहागरमध्ये संकासूर धावडवताना पाहणार आहोत, नक्की ना? अनबेटेबल, अजूनपर्यंत तो संकासुराला भेटलाच नाही. सो तो आगळा वेगळा खेळ पाहण्यासाठी कधी, तारीख किती आहे? 12 तारखेला. कुठे? गुहागर खालचा पाटमध्ये उपस्थित राहायचं. पण आज मजा झाली ना? अरे बाबा.